महाराष्ट्र, किरण जाधव बोलतोय मी. हा जो मॉल आहे याला नेपच्यून मॉल बोलतात. या मॉलमध्ये बऱ्याच ठिकाणी ऑफिसेस वगैरे यांनी तयार केलेले आहेत. बरेच लोक इथे शॉपिंगसाठी येतात. जसं मेट्रो आहे इथे, मॅकडॉनल्ड आहे, काही खाण्यासाठी वगैरे लोक येतात. असे बरेच शॉपिंगचे ऑफिसेस तसंच क्रोमा वगैरे असे बरेच गोष्टी आहेत इथे. पण या ठिकाणी शॉपिंगसाठी किंवा कशासाठी कोणत्याही कामासाठी एक मोठं थिएटर आहे सिनेपॉलिस म्हणून. सिनेपॉलिस मॉलमध्ये गेल्यावरती तुम्हाला दिसेल सिनेपॉलिसमध्ये बऱ्याच ठिकाणी लिकेज आहे. ह्या अख्ख्या मॉलमध्ये पूर्णतः लिकेज चालू आहे. जसं माझे सिनियर जे आहेत साळवी साहेब, त्यांनी सांगितल्याप्रमाणे वरती जो टर्फ बनवला आहे त्या टर्फच्या खाली एच डी एफ सीचं ऑफिस आहे. तर एच डी एफ सीचं ऑफिस दरवर्षी लिकेज करत असतं पूर्ण ऑफिसमध्ये. असे बरेच ऑफिसेस आहेत जे लिकेज होत आहेत. आता मला एवढंच म्हणायचं आहे की जर वेळोवेळी या स्ट्रक्चरला लिकेजेस होत असतील तर या स्ट्रक्चरची स्टॅबिलिटी म्हणजे त्याचं एक बोलतात ना किती प्रमाणे ते मजबूती असेल त्या स्ट्रक्चरची आणि त्याचं लाईफ काय असेल हे मला पण कळायला मार्ग नाही. स्ट्रक्चरचा विषय तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त या मॉलमध्ये लावण्यात आलेले जे एस्केलेटर आहेत हे बऱ्याच वेळा बंद असतात. या मॉलमध्ये बरेच असे प्रसंग झाले आहेत जे मॉलच्या म्हणजे मॉलचे जे आता मॉल हँडल करतायत ते लोक बऱ्याच वेळा हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात. मॉलमध्ये थर्ड फ्लोअरवरती एक जी ग्लास असते, रेलिंगला लावलेली ग्लास, ती वरून खाली पडली होती. जर ती ग्लास एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात पडली असती तर काय झालं असतं माहीत नाही. ते प्रकरणही मॉलने पूर्णतः दाबून ठेवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मॉलमध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत. जसं आम्ही मॉलमध्ये बघतोय तर बऱ्याच ठिकाणी लिकेजेस चालू आहे. त्या लिकेजेसवरती त्यांनी काय केलेलं आहे तेही माहिती नाही आहे. यांचं एस्कलेटर एस्कलेटर ह्यांच्या वेळ मध्येच चालू असताना मध्येच बंद होतात, मध्येच चालू होतात, हा पण विषय आहे. आम्ही वारंवार लिफ्ट एजन्सी म्हणजे लिफ्ट जे बघतात, लिफ्टचं डिपार्टमेंट जे आहे त्या लिफ्टच्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार केल्यावरती त्यांनी व्हिजिट केल्यानंतर आम्हाला बऱ्याच गोष्टी दिसल्या. पण ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या, जे पॉईंट्स त्यांनी दिले, ज्या त्रुटी त्यांना लिफ्टमध्ये आढळल्या त्याच्यावरती अजूनही ह्या लोकांनी काही कारवाई केलेली नाही, कोणत्याच गोष्टी केलेल्या नाही. असेच लिफ्टचे विषय आहे, इलेक्ट्रिकलचे विषय आहे. फायरवाल्यांनी सदर मॉलवरती व्हिजिट केलेली, त्यांनी त्यांचे काही पॉईंट्स दिले, पण त्याच्यावरती ह्यांनी काही काम केलं नाही. मला कळत नाही की बेसमेंटमध्ये बेसमेंटमध्ये मी जाण्याचा प्रयत्न केला. बेसमेंटमध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांचे फॅन लागले, एक्झॉस्ट फॅन लागले, जे एक्झॉस्ट फॅन अजिबात चालू नाही आहे. नाही एक्झॉस्ट फॅन चालू आहे. त्याच्या व्यतिरिक्त फोर्थ फ्लोअरवरती त्यांनी ऑफिसेस बनवलेले आहेत, पण त्या ऑफिसचं डिझाईन कोणत्या प्रकारे केलं आहे? इन केस त्या ठिकाणी जर आग लागली तर लोकांना कसं वाचवता येईल? एवढ्या छोट्या जागेमध्ये ते ऑफिसेस बनवले, त्याचा पॅसेज इतकं छोटा आहे, माहीत नाही कोणत्या पद्धतीने. आणि सदर मॉलमध्ये जे काही टर्फ बनवलं आहे तिथे जी क्रिकेट चालते ही क्रिकेट अशा प्रकारे चालते की त्याच्यासाठी लाईट नाही आहे. ही लाईटचा सप्लाय दुसरीकडून घेतला जातो. हां,
आम्ही या माध्यमातून एवढंच व्हिडिओ बनवण्याचे कारण आहे की या माध्यमातून, कारण लेटर तर झाले आमचे सगळं, कारण आमचं पहिलं हात अ, जोडून नंतर हात सोडून ही आम्हाला जी अ, राजसाहेबांनी दिलेली अ, शिकवण आहे आणि त्या माध्यमातून आज व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतोय प्रशासनाला आणि या प्रा- अ, मॉलच्या अधिकाऱ्यांना, याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावा किंवा म- प्रशासनाने या मॉलवरती ताबडतोब कारवाई करून ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या त्रुटी आहेत त्या करून घ्याव्यात. आणि MAHARASHTRA NAVNIRMAN SENA प- रस्ते आस्थापना विभाग आपत्कालीन प- पथक अ, रस्ते आमच्या रस्ते आस्थापनाच्या माध्यमातून एक संयुक्त ऑडिट करून घ्यावं. त्यासोबत आम्हाला थोडा वेळ द्यावा. आम्ही अ, तुम्हाला त्या गोष्टी काय त्रुटी आहेत त्या आम्ही स्वतः स्वतः तुम्हाला येऊन दाखवू आणि त्याच्यानंतर याच्यावरती लवकरात लवकर का- कारवाई करावी हीच आमची या माध्यमातून मागणी आहे. प्रशासनाला आणि मॉल अधिकाऱ्यांना ही एक अ, हात जोडून विनंती करतोय. याच्यानंतर येत्या पुढे भविष्यात आम्ही कुठल्याही प्रकारचे हात जोडले जाणार नाही, हे आम्हा आम्ही तुम्हाला याच्यातून सांगत आहोत. धन्यवाद.